मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या हीच आमची मागणी, छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया. हिंमत असेल तर जरांगेंनी मंडल आयोग संपवून दाखवावा, भुजबळांचं जरांगेंना आव्हान. तर ज्या ओबीसींमधून जरांगे आरक्षण मागतायत ते ओबीसी आरक्षण मंडल आयोगामुळेच मिळालं, इतकंही जरांगेंना कळत नाही, भुजबळांचं वक्तव्य. सगळे सोयरे अध्यादेशाची तातडीनं अंमलबजावणी व्हायला हवी, अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करावं, मनोज जरांगेंची सरकारकडे मागणी. आमच्या मागण्या अद्याप पूर्ण न झाल्यानं 10 फेब्रुवारीला आमरण उपोषण करणार, जरांगेंची मागणी. बालेकिल्ला कुणाचाही नसतो, तो जनतेचा असतो, मनोज जरांगेंचा भुजबळांना टोला. भुजबळांनी राजीनामा द्यावा की नाही हा त्यांचा प्रश्न, पण त्यांनी नाभिक समाजाची माफी मागावी, जरांगेंचं म्हणणं. जरांगेंच्या स्वागतासाठी अश्वनृत्य. दिंडोरीतल्या संकटमोचन चैतन्य हनुमान मंदिराच्या आवारात आयोजित सत्कार कार्यक्रमात मनोज जरांगे पाटील यांना चांदीची तलवार भेट. मंत्री छगन भुजबळ यांचा तात्काळ राजीनामा घ्या, मराठा क्रांती ठोक मोर्चाची मागणी, राज्यपालांना याबाबत आज देणार निवेदन. मनोज जरांगे यांच्या आंदोलनानंतर शिंदे समितीनं विदर्भात निर्गमित झालेल्या प्रमाणपत्रांची संख्या फक्त 55,000, बबनराव तायवाडे यांचा दावा. या 55,000 प्रमाणपत्रांमध्येही 99% कुणबी समाजाचे लोक, तायवाडेंचा दावा. काँग्रेसचे माजी आमदार बाबा सिद्दीकी यांचा पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा, ट्विट करून दिली माहिती, काही गोष्टी न बोलणं सूचक, सिद्दीकींचं वक्तव्य. बाबा सिद्दीकी यांच्या काँग्रेस सदस्यत्वाच्या राजीनाम्यापूर्वीच होर्डिंग्ज, राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या पक्षप्रवेशाचे वरळीमध्ये होर्डिंग्ज. मागच्या 15 दिवसांपासून वावड्या होता, ते आता जात आहेत. धर्मांध पक्षामध्ये बाबा सिद्दीकी जात आहेत. वडेट्टीवारांची बाबा सिद्दीकींच्या राजीनाम्यावर प्रतिक्रिया.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.